नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सध्या इयत्ता दहावी गणित भाग 1 प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणातील संकीर्ण प्रश्नसंग्रह सोडवत आहोत. त्यामधील प्रश्न क्रमांक 5 यामधील एक उदाहरण आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता प्रश्न क्रमांक 5 मधील उरलेली उदाहरणं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. आता प्रश्न क्रमांक 5 मधील दुसरा उपप्रश्न बघा काय आहे. 4m वजा 2 minus 2n is equal to minus 4 आणि 4m plus 3 9 is equal to 16. मग आता यामध्ये आपल्याला हे क्रेमरच्या पद्धतीने सोडवायची आहेत ही गणितं. मग आता क्रेमरच्या पद्धतीनुसार सोडवायची म्हटल्यावरती समीकरण 4m वजा minus 2 9 is equal to minus 4 is equal to, आता हे काय झालं समीकरण 1 झालं आणि 4m अधिक 3 9 बरोबर 16 आणि हे काय झालं समीकरण 2. आता a1 a2 b1 b2 c1 c2 या पद्धतीमध्ये आपण त्याला मार्किंग करून घेतलेलं आहे. आता डीची किंमत काढायची म्हटल्यावरती आपल्याला माहिती आहे सूत्र काय आहे ते, a1 a2 b1 b2 बरोबर. आता याच्या किमती आपल्याला लिहायच्या आहेत, त्या लिहून घ्या. 4 a1 आणि a2 हे पण 4 आहे, b1 आहे वजा 2 आणि b2 आहे वजा अधिक 3. मग आता यांचा गुणाकार तुम्हाला माहिती आहे, सूत्र आहे ए गुणिले AD वजा BC. त्या सूत्रानुसार आपण या किमती घालून घेतल्या. 4 गुणिले 3 वजा कंसात वजा 2 गुणिले 4 बरोबर 12 अधिक 8 आणि डीची किंमत आली 20. आता इथे बघा DMची किंमत काढूयात आपण. वजा 4 16 आणि वजा 2 3 बरोबर वजा 4 गुणिले 3 वजा कंसात वजा 2 गुणिले 16 बरोबर वजा 12 अधिक 32 बरोबर DM बरोबर 20. आता DMची किंमत काढू. a1 a2 c1 c2 बरोबर 4 a1 a2 4 c1 वजा 4 आणि c2 16. मग त्याचे तिरकस गुणाकार तुम्हाला माहिती आहे AD वजा BC. 4 गुणिले 16 वजा वजा 4 गुणिले 4 बरोबर 64 अधिक 16 आणि DM बरोबर 80. आता याप्रमाणे आपल्याला D, DM आणि DNच्या किमती मिळालेल्या आहेत. D बरोबर 20, DM बरोबर 20, DN बरोबर 80. आता क्रेमरच्या नियमानुसार M बरोबर काय आहे आपल्याला मिळालेलं डी एम सूत्र काय आहे? डी एम छेद डी बरोबर 20 छेद 20 बरोबर 1 आणि एन बरोबर डी एन छेद डी बरोबर 80 छेद 20 बरोबर 4. आता फॉर्मेशन आपण फॉर्म काय आहे आपला? एक्स वाय फॉर्म आहे. आपण काय एक्स वायच्या फॉर्ममध्ये उत्तर लिहितो, पण इथे आपल्याला काय विचारले? एम एन विचारलेले आहे. तर मग एम एन बरोबर 1 4. हे झालं या प्रश्नाचं उत्तर. आता इथे बघा, हा प्रश्न क्रमांक तिसरा. 3 एक्स वजा 2 वाय बरोबर 5 छेद 2 आणि 1 छेद 3 एक्स अधिक 3 वाय बरोबर वजा 4 छेद 3. मग आता 3 एक्स वजा 2 वाय बरोबर 5 छेद 2 या पद्धतीत आपल्याला हे गणित सोडवता येणार नाही, म्हणून त्यासाठी काय करायचं आहे? समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोनने गुणून घ्यायचं आहे. मग 2 गुणिले 3 एक्स वजा 2 वाय बरोबर 2 गुणिले 5 छेद 2. आता 2 गुणिले 3 एक्स म्हणजे होतात 6 एक्स वजा 4 वाय, 2 गुणिले 2 वाय म्हणजे 4 वाय आणि बरोबर हे दोन दोन एकमेकाला त्यांचा भाग गेला म्हणून उत्तर राहतात इथे 5. मग समीकरण तयार होतं 6 एक्स वजा 4 वाय बरोबर 5. हे झालं समीकरण 1. आता इथे बघा, 1 छेद 3 एक्स अधिक 3 वाय बरोबर वजा 4 छेद 3. म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूला आता आपल्याला काय करायचं आहे? 3ने गुणून घ्यावं लागेल, कारण हे छेदातले 3 आपल्याला इथे नको आहे. मग 3 गुणिले 1 छेद 3 एक्स अधिक 3 गुणिले 3 वाय बरोबर 3 गुणिले वजा 4 छेद 3. आता इथे हे 3 3 एकमेक त्यांचा भागाकार झाला, मग राहतात काय? 1 एक्स अधिक 3 गुणिले 3 वाय म्हणजे 9 वाय. आणि इथे पण 3 भागिले 3 आणि 3ला भागाकार झाला, उत्तर राहतं वजा 4. मग समीकरण काय तयार होतं बघा, एक्स अधिक 9 वाय बरोबर वजा 4. हे झालं समीकरण 2. तर इथे बघा, 6 एक्स वजा 4 वाय बरोबर 5 हे समीकरण 1, एक्स अधिक 9 वाय बरोबर वजा 4 हे झालं समीकरण 2. म्हणून डी बरोबर 1. डीचं सूत्र काय आहे? निश्चयक काय आहे? A1 A2 B1 B2 बरोबर 6. त्याच्या किमती लिहून घ्यायच्या, 6 1 वजा 4 9. आता यांचा तिरकस गुणाकार केल्यावर आपल्याला उत्तर काय मिळते बघा, 6 गुणिले 9 वजा वजा 4 गुणिले 1 म्हणजे 54 अधिक 4 बरोबर 58. आता डी एक्स काय मिळतो आहे बघा, डी एक्स बरोबर C1 C2 B1 B2. आता यामध्ये याच्या किमती घालून घेतल्या, 5 वजा 4 वजा 4 आणि 9 बरोबर 5 गुणिले 9 वजा वजा 4 गुणिले वजा 4 बरोबर 54 वजा 16 बरोबर 29. डी वाय A1 A2 C1 C2 बरोबर 6 1 5 वजा 4 बरोबर 6 गुणिले वजा 4 वजा 5 गुणिले 1 वजा 24 वजा 5 बरोबर वजा 29. आता क्रेमरच्या पद्धतीनुसार बघा काय उत्तर येतं आहे आपलं. एक्स बरोबर 11 छेद एक्स बरोबर एक्स डी एक्स छेद डी बरोबर 29 छेद 58 बरोबर 1 छेद 2 आणि वाय बरोबर डी वाय छेद डी बरोबर 29 छेद 58 बरोबर वजा 1 छेद 2. आता एक्स वायच्या किमती काय मिळाल्या आपल्याला? एक्स वाय 1 छेद 2 आणि वजा 1 छेद 2. हे झालं या प्रश्नाचं. चौथा प्रश्न बघा. 7 एक्स अधिक 3 वाय बरोबर 15 आणि 12 वाय वजा 5 एक्स बरोबर 39. आता 7 एक्स अधिक 3 वाय बरोबर 15 हे झालं समीकरण 1. पण इथे 12 वाय वजा 5 एक्स बरोबर 39 हे आता आपल्याला सरळ रूप देऊन घ्यावं लागणार आहे. म्हणून समीकरण कसं तयार होतं बघा. वजा 5 एक्स अधिक 12 वाय बरोबर 39 हे झालं समीकरण 2. डी बरोबर A1 A2 B1 B2 is equal to 7 minus 5 3 12 is equal to 7 into 12 minus 3 into minus 5 is equal to 84 plus 15 is equal to 99. And dx, therefore we get d here 99. And now we will find out the value of dx is equal to C1 C2 B1 B2 is equal to 15 39 3 12. Therefore 15 into 12 minus 3 into 39 is equal to 180 minus 117 is equal to 63. Now dy is equal to A1 A2 C1 C2 is equal to 7 minus 5 15 39. Therefore 39 into 7 minus 15 into minus 5 is equal to 273 plus 75 is equal to 348. Now आता क्रेमरच्या पद्धतीनुसार बघूयात. By the method of Cramer's, x is equal to dx छेद d is equal to 63 upon 99 is equal to 7 upon 11. Y is equal to dy upon d is equal to 348 upon 99 is equal to 116 upon 33. Therefore answer will be xy is equal to 7 upon 11 and 116 upon 33. This is the answer of this question. आता हा प्रश्न क्रमांक पाचवा बघा. एक्स अधिक वाय वजा 8 छेद 2 बरोबर एक्स अधिक 2 वाय वजा 14 छेद 3 बरोबर 3 एक्स वजा वाय छेद 4. आता हे बघा, एक्स अधिक वाय वजा 8 छेद 2 बरोबर एक्स अधिक 2 वाय वजा 14 छेद 3.
इथे काय करायचं आहे आता आपल्याला तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. म्हणून 3 कंसात एक्स अधिक वाय वजा 8 बरोबर 2 कंसात एक्स अधिक 2 वाय वजा 14. म्हणून 3 एक्स अधिक 3 वाय वजा 24 बरोबर 2 एक्स अधिक 4 वाय बरोबर वजा 28. म्हणून 3 एक्स वजा 2 एक्स अधिक 3 वाय वजा 4 वाय बरोबर वजा 28 अधिक 24. म्हणून एक्स वजा वाय बरोबर वजा 4. कारण इथे 3 एक्स वजा 2 एक्स म्हणजे एक्स आणि वजा 4 वायमधून वजा अधिक 3 वाय गेल्यावरती उत्तर येतं वजा वाय बरोबर वजा 28 अधिक 24 म्हणजे उत्तर येतं 4. 28मधून 4 24 गेल्यावर उत्तर येतं 4 आणि चिन्ह मोठ्या संख्येचं, म्हणून हे झालं समीकरण 1. आता इथे पण आपल्याला एक्स अधिक वाय वजा 8 छेद 2 बरोबर 3 एक्स वजा वाय छेद 4. म्हणून 2 कंसात 3 एक्स वजा वाय बरोबर 4 कंसात 4 एक्स अधिक वाय वजा 8. म्हणून 6 एक्स वजा 2 वाय बरोबर 4 एक्स अधिक 4 वाय वजा 32. म्हणून 6 एक्स वजा 4 वाय वजा 2 वाय वजा 4 वाय बरोबर वजा 32. म्हणून 2 एक्स वजा 6 वाय बरोबर वजा 32. म्हणून आता 2ने भागून एक्स वजा 3 वाय बरोबर वजा 16 हे झालं समीकरण 2. इथे आपल्याला दोन समीकरणं मिळालेली आहेत. एक्स वजा वाय बरोबर वजा 4 हे झालं समीकरण 1 आणि एक्स वजा 3 वाय बरोबर वजा 16 हे झालं समीकरण 2. आता आपल्याला डीचे निश्चयक काढायचे आहेत. म्हणून डी बरोबर A1 A2 B1 B2. मग आता यांच्या किमती घालून घ्यायच्या. 1 1 वजा 1 वजा 3 यांचा तिरकस गुणाकार सूत्रानुसार AD वजा BC म्हणून 1 गुणिले 1 वजा वजा 1 गुणिले 3 म्हणून 1 वजा 3 बरोबर वजा 2. हे झाले डीची किंमत वजा 2. आता dx काढून घेऊयात. dx बरोबर C1 C2 B1 B2 is equal to वजा 4 वजा 16 वजा 1 वजा 3 बरोबर वजा 4 गुणिले वजा 3 वजा कंसात वजा 1 गुणिले वजा 16 म्हणून 12 वजा 16 बरोबर वजा 4. म्हणून dy बरोबर A1 A2 C1 C2 is equal to 1 1 1 वजा 4 वजा 16 is equal to 1 गुणिले वजा 16 वजा वजा 4 गुणिले 1 म्हणून वजा 16 अधिक 4 बरोबर वजा 12. आता क्रेमरच्या पद्धतीनुसार आपल्याला एक्स वायच्या किमती काढायच्या आहेत. आपल्याला एक डी डी एक्स डी वायच्या किमती मिळालेल्या आहेत. म्हणून एक्स बरोबर डी एक्स छेद डी बरोबर वजा 4 छेद वजा 2 बरोबर 2 हे उत्तर येतं आणि डी बरोबर आणि वाय बरोबर डी वाय छेद डी बरोबर वजा 12 छेद वजा 2 बरोबर 6. म्हणून एक्स वायच्या किमती आपल्याला मिळाल्या 2 वजा 6. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 यामधील प्रश्न क्रमांक 5वा यामधील 2 ते 5 ही उपप्रश्न सोडवलेले आहेत. अशा पद्धतीने हा प्रश्न क्रमांक 5 आपला पूर्ण झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या उदाहरणांसहित.